महाराष्ट्रामध्ये महायुतीला फटका बसला. मग या जरांगेचं आंदोलन उत्तर प्रदेशमध्ये होतं का? या जरांगेचं आंदोलन राजस्थानमध्ये होतं का? मग जर महायुती सरकार ह्या अज्ञानी अशिक्षित माणसाच्या उपोषणाला आणि अशा दबावतंत्राला बळी पडून जर महाराष्ट्राच्या SC ST OBCचं भवितव्य ठरणारा, अस्तित्व राखणाऱ्या जर कायद्यामध्ये असे व्याख्या टाकत असेल आणि आमच्या अस्तित्वाचा तुम्ही अंत करू पाहत असताल, तर आम्हाला असं वाटतंय की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कायदा नाही पाहिजे, तुम्हाला कुठल्या न्यायालयाचं म्हणणं ऐकायचं नाही आहे, तुम्हाला फक्त उपोषणाची भाषा कळते.
जयंत पाटील असं म्हणतायत की आमचं सरकार जर आलं तर पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत जरांगेंच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करू.
आता कलगीतुरा माजलाय, म्हणजे आता मला असं वाटतंय की आम्ही तर असं बघतोय सगळे ओबीसी, उद्या जरांगे म्हणतील ह्या ओबीसींना ह्या या जातींना महाराष्ट्रातनं बाहेर काढा, तिथं पण हे सगळे, कारण आपण बघितले ना जरांगेच्या उपोषणाच्या इथं 50-50 पोलिसांवर हल्ला झाला तरी तिथं राज्याचा मुख्यमंत्री जातोय, उपमुख्यमंत्री जातोय, मंत्री जातात ते, अहो रिटायर्ड जज गेलेत सर सर म्हणत. अहो ते जरांगेकडं जे सचिव आहेत ते सचिव तिथं ड्राफ्ट घेऊन जातात, तो पाचवी नापास म्हणतो मला लिहिता वाचता येत नाही, मला जास्त काही कळत नाही, त्याला म्हणतात ते की हे बरोबर आहे का बदलून आणू. म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र, यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र, वसंतदादा नायकांचा महाराष्ट्र, शरद पवारांचा महाराष्ट्र, की आपण म्हणत होतो की हे सुशिक्षित महाराष्ट्र आहे आणि तो दिल्लीचा तख्त राखतो, पण आज महाराष्ट्राची अशी अवस्था झाली आहे की एका पाचवी नापास माणसाच्या सांगण्यावर सगळं अख्खं महाराष्ट्राचं राजकारण समाजकारण हलतंय.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केलं होतं, मात्र ते त्यांनी स्थगित केलं. मात्र त्यानंतर आपण जर पाहिलं असेल तर वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यांच्याच धर्तीवर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आता ओबीसी समाजाकडनं उपोषण सुरू झालेलं आहे. पुण्यात देखील बेमुदत उपोषण सुरू झालेलं आहे. खरं तर जे सगळे सोयऱ्यांचा जो अधिसूचना काढलेली आहे तीच रद्द करा यासाठी प्रमुख मागणी घेऊन हे सगळे जे ओबीसींचे कार्यकर्ते आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत. नुकतंच जयंत पाटील यांनी एक वक्तव्य केलं आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर पहिली जी मागणी असेल, पहिली जी बैठक असेल त्यामध्ये जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या मान्य करू. या सगळ्यावर मला बोलायचं आहे. ओबीसी समाजावर खरंच अन्याय होतोय का, त्यांच्या मागण्या नक्की काय आहेत, त्या पूर्ण होतील का, या सगळ्यावर मला बोलायचं आहे. मी सुरुवातीला जातो. मला सांगा तुम्ही की हे जे तुम्ही बेमुदत उपोषण सुरू केले त्याच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
एकंदरीत आपण बघतोय गेल्या 8-9 महिन्यापासून एक अशिक्षित, एक ज्याला कायद्याचा कोणताही नॉलेज नाही आहे अशा व्यक्तीच्या हट्टापायी महाराष्ट्र पेटलेला आहे, समाजात तेढ निर्माण झाली आणि याच्याच हट्टामुळं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC, SBC, VJNT या सर्व जातींना जातीचे प्रमाणपत्र देण्याचा जो अधिनियम आहे, अधिनियम 2000, या अधिनियमामध्ये सगळे सोयरे ही एक व्याख्या या अधिसूचनेद्वारे हे करण्यात आलेली आहे. आणि त्या व्याख्येमध्ये असं आहे की सगळे सोयरे म्हणजे कोण, तर गणगोत किंवा जे ज्यांच्या सोयरिकी झालेले असे सगळे सोयरे गणगोत हे शब्द भारताच्या कोणत्याही पर्सनल लॉमध्ये, म्हणजे मुस्लिम लॉ असेल, हिंदू लॉ असेल, ख्रिश्चन लॉ असेल, अशा कोणत्याही लॉमध्ये नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या कायद्याच्या डिक्शनरीमध्ये नाही आहे, कोणत्याही प्रकारच्या कायद्याच्या उच्च न्यायालयाच्या न्यायनिवाड्यामध्ये नाही आहे, जुन्या श्रुती असेल, स्मृती असेल, पुराणामध्ये कुठल्याही प्रकारच्या असे हे ढोबळ शब्दांची व्याख्या नाही आहे. पण कुठंतरी आता 40-50 वर्षानंतर OBC, SBC, VJNTला कुठंतरी आता एक प्रतिनिधित्व मिळत चाललं आहे, ते राजकारणामध्ये मिळत चाललं आहे, ॲडमिशन्स मिळतात, ते कोणतरी IAS IPS आता कोणतरी होतं आहे, आमचं PSI होता ते, किंवा राजकारणामध्ये कोणतरी ग्रामपंचायतचा सरपंच होतो आहे, जिल्हा परिषदेचा सभापती होतो आहे. हे एकंदरीत हे बघवत नाही आहे आणि OBCंचा आरक्षणाचा घात करून OBCची प्रगती खुंटवायची आणि अशा प्रकारे ही जर ही अधिसूचनेचं आधी नियमामध्ये रूपांतर झालं आणि त्याचा GR झाला तर 1 ते 2 महिन्यामध्ये OBCचं आरक्षण पूर्णपणे संपुष्टात येईल. फक्त OBCचाच फटका, OBCलाच फटका नाही बसणार याचा फटका SC, ST, OBC, कारण की हा अधिनियमच सर्वांचे जात प्रमाणपत्र देण्याची जी नियमावली आहे तो अधिनियमामध्ये हा बदल केला जाते. आता याच्यामध्ये काय आहे की एखाद्याला जर त्याच्या वडिलांचे, पंजोबांचे, आजोबांचे जर कोणते पुरावे नाही आहेत, कुणबीचे पुरावे नाही आहेत, तर त्यांनी सांगायचं की हा माझा सगळे सोयरा आहे, हे माझं गणगोत आहे आणि हे माझ्या नातेसंबंधातली गणगोतामधले हा माणूस आहे, आणि मग मी ॲफिडेविट द्यायचं किंवा त्यांनी द्यायचं की हा माझा सगळे सोयरा आहे. आता सगळे सोयरेची व्याख्या ही ढोबळ आहे, त्याचा कसाही कुठेही अर्थ काढू शकतो. गणगोत म्हणल्यानंतर हे फक्त वडिलांचंच येत नाही, ते आईचं येतं, ते आजीचं येतं, ते पत्नीचं येतं. आणखीन दुसरा एक विषय याच्यामध्ये, आंतरजातीय विवाह जे होतात, म्हणजे मराठा समाजाची मुलगी SC STच्या घरामध्ये दिली जाते, SC ST समाजाची मुलगी मराठा समाजाच्या याच्यामध्ये जाते, OBCमध्ये लग्न होतात. त्यावर काय करणार आहे तुम्ही? नुसते प्रतिज्ञापत्र घ्यायचं, हा माझा सगळं सोयरा आहे, हे माझं गणगोत आहे, ह्याला व्हेरीफाय करायला आपल्याकडे सिस्टीम आहे का?
तुम्ही जर म्हणता तुमच्या पंजोबांचं आजोबांच्या ज्या आधी गणगोतात लग्न झालेले 50-60 वर्षापूर्वीच्या लग्नाच्या नोंदी आहेत कोणाकडं? त्या जातीत झाल्याचे याचे पुरावे आहेत कोणाकडं? अहो म्हणजे तुम्ही काय करताय, तुम्ही डायरेक्ट संविधान तर बदलत नाहीये, पण संविधानाने आम्हाला जे अधिकार दिलेत 240, 241, 242, 15(4), 16(4) याने 243 हे अधिकार अशा कुठल्या तरी अधिसूचना काढायच्या, असे कुठले तरी अध्यादेश काढायचे आणि ते पण एका अज्ञानी माणसाच्या उपोषणामुळं. आणि दुसरं माझं या सरकारवर स्पष्ट आरोप आहे की लोकसभेला या महायुतीला जो फटका बसलाय त्यांनी असा भ्रम करून घेतलाय आणि त्यांनी पण असा भ्रम करून घेतलाय की हे फक्त माझ्या आंदोलनामुळं महाराष्ट्रामध्ये महायुतीला फटका बसला. मग या जरांगेचं आंदोलन उत्तर प्रदेशमध्ये होतं का? या जरांगेचं आंदोलन राजस्थानमध्ये होतं का? मग जर महायुती सरकार ह्या अज्ञानी अशिक्षित माणसाच्या उपोषणाला आणि अशा दबावतंत्राला बळी पडून जर महाराष्ट्राच्या SC ST OBCचं भवितव्य ठरणारा, अस्तित्व राखणाऱ्या जर कायद्यामध्ये असे व्याख्या टाकत असेल आणि आमच्या अस्तित्वाचा तुम्ही अंत करू पाहत असताल तर आम्हाला असं वाटतंय की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कायदा नाही पाहिजे, तुम्हाला कुठल्या न्यायालयाचं म्हणणं ऐकायचं नाही आहे, तुम्हाला फक्त उपोषणाची भाषा कळते.
जयंत पाटील असं म्हणतायत की आमचं सरकार जर आलं तर पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत जरांगेंच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करू.
आता कलगीतुरा माजलाय, म्हणजे आता मला असं वाटतंय की आम्ही तर असं बघतोय सगळे ओबीसी, उद्या जरांगे म्हणतील ह्या ओबीसींना ह्या या जातींना महाराष्ट्रातनं बाहेर काढा, तिथं पण हे सगळे, कारण आपण बघितले ना जरांगेच्या उपोषणाच्या इथं 50-50 पोलिसांवर हल्ला झाला तरी तिथं राज्याचा मुख्यमंत्री जातोय, उपमुख्यमंत्री जातोय, मंत्री जातात ते, अहो रिटायर्ड जज गेलेत सर सर म्हणत. अहो ते जरांगेकडं जे सचिव आहेत ते सचिव तिथं ड्राफ्ट घेऊन जातात, तो पाचवी नापास म्हणतो मला लिहिता वाचता येत नाही, मला जास्त काही कळत नाही, त्याला म्हणतात ते की हे बरोबर आहे का बदलून आणू. म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र, यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र, वसंतदादा नायकांचा महाराष्ट्र, शरद पवारांचा महाराष्ट्र, की आपण म्हणत होतो की हे सुशिक्षित महाराष्ट्र आहे आणि तो दिल्लीचा तख्त राखतो, पण आज महाराष्ट्राची अशी अवस्था झाली आहे की एका पाचवी नापास माणसाच्या सांगण्यावर सगळं अख्खं महाराष्ट्राचं राजकारण समाजकारण हलतंय. हे जयंत पाटील म्हणतात, तर जयंत पाटलांना आमचा एकच इशारा आहे, तुम्ही मागण्या मान्य हे फक्त इलेक्शन पुरतं आहे, पण जयंत पाटील तुम्हाला वाटेल की तुम्हाला मराठा समाजाची मतं मिळतील, पण तुम्हाला वाटत असेल की नंतर आम्ही नंतर बघू ओबीसीचं, पण तुम्ही हे जे आत्ता करताय आणि ओबीसीच्या आरक्षणावर जो वरवंटा फिरवायचं चाललंय तर मग आम्ही पण दाखवू, कारण की आम्हाला सगळं कळतंय की हे जरांगेचं आंदोलन राजकीयदृष्ट्या प्रेरित आहे.
कारण की त्यांनी जो प्रचार केला आहे, जो काय केलेले आहे ते सर्वश्रुत आहे. जरांगेचे सहकारी उघड येऊन इथं मीडियासमोर आलेले आहेत. जरांगेच्या गावातनं त्याला विरोध आहे की सगळे म्हणतात ते की हे कुठंतरी, पण ह्या राजकीय कलगीतुऱ्या जयंत पाटील एक बोलतील, एकनाथ शिंदे एक बोलतील, आणखीन देवेंद्र फडणवीस एक बोलतील, ते शंभूराज देसाई तिथं जाऊन काय करतील? अहो, आम्ही आमच्या ओबीसींना तुम्ही काय समुद्रात ढकलून देता का 60%? एवढं लक्षात ठेवा, आम्ही पण महाराष्ट्रातला 60% ओबीसी समाज आहे आणि जवळजवळ 12 कोटीमधले 60% लोकसंख्या असलेला हा आमचा समाज आहे. तरी पण आम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं, आम्हाला काही त्याचा हरकत नव्हती. 10% आरक्षण अजून कोर्टात आहे, आम्हाला त्याला आमचा विरोध नाही आहे. EWSमध्ये मराठा समाजाने 8.5% लाभ घेतलेला आहे 10%तला, तरी मराठा जर
नक्कीच. काका, मला तुम्ही सांगा की मनोज जरांगे पाटील म्हणतायत की जर माझ्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर 288 जागांवर मी उमेदवार उभे करणार आणि यावेळेस नाव घेऊन पाडा म्हणणार.
काही हरकत नाही, 288 सगळ्या त्यांनी लढवाव्यात, अगदी खुशाल. आम्हीसुद्धा आमच्या OBCच्या सर्व जागा लढवू आणि मग कळल दूध का दूध पाणी का पाणी निश्चितच दिसून येईल.
कुठेतरी आपण जर पाहिलं असेल तर सरकारकडनं मनोज जरांगे पाटील हे सरकारवर दबाव टाकत आहेत का मागण्यांसाठी? आणि ते असं म्हणतायत की मी जे आरक्षण मागतोय त्यामध्ये ओबीसी आरक्षणाला कसाही धक्का बसणार नाही.
मुळात हे सरकार गेली 5 महिन्यापासून जरांगेच्या दबावाखालीच आहे. कारण आज आपण या 5 महिन्यात ज्या ज्या वेळेस त्यांनी उपोषण केलं त्या त्यावेळेस या सरकारचे सगळे नेते, मंत्री, पारजस सगळे येऊन त्यांच्या पुढं येऊन त्यांचं सगळं त्या पद्धतीनं मागण्या मान्य करत हे सरकारनं ज्या पद्धतीनं चालले, तर आजही आमचा आरोप आहे की हे सरकार अजूनही जरांगेच्या दबावाला बळी पडतं आहे आणि आमच्यावर अन्याय करत आहे.
काय ओबीसींचा मी तुमच्याकडे येतो, ओबीसींवर अन्याय होतोय का? ओबीसींच्या मागण्या मान्य करण्यासाठी कुणीच तयार नाही आहे का?
नक्कीच अन्याय होतो, फार मोठ्या प्रमाणात अन्याय होतो आहे. OBCची संघटना एक जर झाली तर नक्कीच अन्याय नाही होणार.
दुसरीकडे लक्ष्मण हाके यांनी देखील अगदी अंतरवाली सराटी याच्या वेशीवरच म्हणावं लागेल वडीगोद्री या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. मंत्री जे आमदार आहेत, मंत्री आहेत ते अंतरवाली सराटीपर्यंत पोहोचत आहेत, मात्र त्यांच्या उपोषण स्थळापर्यंत अजून एकही आमदार मंत्री गेलेले नाही.
याच्यामध्ये एकतर काय आहे, मराठा समाजाचा त्यांच्यावर एक तर दबाव आहे. जरांगे पाटील वेगळ्या पद्धतीने चित्र उभं करतात, ते खोट्या स्वरूपाचं चित्र त्या मंत्र्यांवर लादलं जातं आहे आणि त्याच्यातून थोडंसं त्यांनी अभ्यास केला पाहिजे की ओबीसी समाजसुद्धा हा मोठा समाज आहे, त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर त्याचासुद्धा फटका ह्या मंत्र्यांना बसू शकतो, याची त्यांनी जाणीव करून त्यांना जाणीव झाली पाहिजे.
मी पुन्हा एकदा तुमच्याकडे साने साहेब तुमच्याकडे येतो की मला जसं मी त्यांनाही प्रश्न विचारला की वडीगोद्रीला उपोषण चालू आहे ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी, जे तुमच्या मागण्या आहेत त्याच मागण्या घेऊन हाके देखील तिथं बसलेले आहेत. मात्र मंत्री असतील, आमदार असतील, जसं तुम्ही सांगितलं रिटायर जज असतील, ते अंतरवाली सराटीपर्यंत पोहोचतात, मात्र वडीगोद्रीपर्यंत अजून एकही आमदार खासदाराला रस्ता सापडलेला नाही.
एकंदरीत ओबीसी समाज हाच विखुरलेला आहे. हा आलुते बलुते शिंपी साळी कोष्टी अशी रोजंदारीची कामं करून वेगवेगळ्या 450 जातीमध्ये विखुरलेला समाज आहे. त्यामुळं हा एक गठ्ठा नाही आहे आणि एक गठ्ठा समाज नसल्यामुळं ती एक गठ्ठा वोट बँक नाही आहे. याचं उलट जरांगेच्या या भावनिक आंदोलनाला मराठा समाज हा भुललेला आहे आणि आता लोकांना वाटतं की हा ओबीसी समाजाची न्यूसन्स व्हॅल्यू काय नाही आहे. ओबीसी समाज एक होईल, फक्त ओबीसी समाज हा त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यामध्ये लागलेला आहे. पण ओबीसीच्या छोट्या छोट्या जाती आता त्यांना समजायला लागलेलं आहे. सोशल मीडियावरनं समजतंय, वृत्तवाहिन्यांवरनं समजतंय की आपल्याला कुठंतरी अन्याय होतोय, एक व्हायला पाहिजे, तर नक्कीच येईल. आणि राहिला प्रश्न मंत्र्यांचा संत्र्यांचा, तर एकंदरीत आता त्यात काय वावगं नाही आहे. आज तुम्ही महाराष्ट्राच्या 288 आमदारामध्ये किती जर आमदार बघितले तर ओबीसींचे किती आहे आणि मराठा समाजाचे जवळजवळ 180 आमदार आहेत. महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट जर आपण पाहिलं तर कॅबिनेटमध्ये किती ओबीसी मंत्री आहेत, मुख्यमंत्री ओबीसी आहेत, एक डेप्युटी CM OBC आहेत, त्याच्यामुळं मुख्यमंत्री मराठा आहेत, डेप्युटी CM Maratha आहेत, त्यामुळं याच्यापेक्षा वेगळं काय होणार आहे? म्हणजे तुम्हाला सामाजिक न्याय द्यायचा आहे का स्वतःच्या जातीसाठी? आज तिथं ते सावंत ते तिथं गेले आणि ते म्हणले मी मराठी रक्तासाठी इथं आलो आहे. अहो सावंत साहेब, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही तिथं शपथ घेताना महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेला न्याय देण्यासाठी शपथ घेतलेली आहे आणि तुम्ही तिथं जाऊन म्हणताय की मी आज मराठा म्हणून आलो आहे, मराठा रक्तासाठी आलो आहे. तुम्ही पहिल्यांदा ते मंत्रिपद सोडा आणि मग तिथं खाली बसून म्हणा की मी मराठा कार्यकर्ता आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्वरित्या ही सामाजिक झुंडशाही आपण पाहतोय. आज सरकारचा फेवरिझम बघतोय की एका ठिकाणी फेवर करायचा, एका ठिकाणी तिथं सगळ्यांना रेड कार्पेट टाकायचं आणि ओबीसीच्या ला वाटाण्याच्या अक्षदा द्यायच्या.
सरकारला नक्की या बेमुदत उपोषणातून इशारा काय देऊ इच्छितात? मागण्या मान्य नाही झाल्या तर नक्की पुढचं पाऊल काय?
नाही, आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या आणि जर आमच्या आरक्षणाचा असा घात केला तर येणाऱ्या विधानसभेला तर आम्ही महायुतीला दाखवूच, परंतु महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कधी न बघितलेला एवढा असंतोष अभूतपूर्व निर्माण होईल. ओबीसी रस्त्यावर येतील आणि नाईलाजाने ओबीसी तसा शांतताप्रिय समाज आहे, तो शिक्षणाच्या त्यांच्या रोजीरोटीच्या मागं असतो. परंतु जर एवढा जर अन्याय हे राज्यकर्ते करत असतील तर आम्ही नक्कीच रस्त्यावर येऊ, कारण की आपण आम्हाला दुसरा कोणताही पर्याय ठेवलेला नाही आहे. त्यामुळं सरकारला हा इशारा आहे की तुम्ही एका व्यक्ती आणि एका समाजासाठी हे सरकार चालवत नाही आणि तुम्हाला जर आमचा उपद्रव मूल्य बघायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेला बघा, मग ते जयंत पाटील असो किंवा एकनाथ शिंदे असो, की जर तुम्ही आम्हाला असा अध्यादेश जर काढला आणि ओबीसीचं SC STचं आरक्षणाचा तुम्ही घात केला तर आम्ही नक्कीच तेवढ्याच तीव्रतेने रस्त्यावर म्हणा, कोर्टामध्ये तर आम्ही जाणारच, मी कोर्टामध्ये आहेच, आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेला तर 100% आम्ही दाखवून देऊ.
जरांगेंनी एक महिन्याचा अल्टिमेटम दिले.
जरांगेचं काय माहिती आहे का, जरांगे बसतात, काहीतरी अल्टिमेटम देतात, मी रडल्यागत करतो, तू मारल्यागत कर, मग जरांगेकडे ते जाणार, जरांगे तुम्ही पाणी प्या, तुमची तब्येत खराब आहे, आणि मग जरांगे म्हणणार मग हा अल्टिमेटम. जरांगे 6 दिवसात उपोषण मागं घेतात, मग कुठला तरी मंत्री येतो आणि जरांगे त्यांना एक एक महिन्याचा टाईम देतात. हे महाराष्ट्राने हा पिक्चर, हा जरांगे हा पिक्चर आहे ना, हा महाराष्ट्राने पाहिलेला आहे की मग अधिवेशन आलं, मग आचारसंहिता आली, बरोबर आचारसंहिता आली की जरांगेंना सांगितलं जातं आता थांबा, कारण की ओबीसीची मतं जातील. आचारसंहिता संपली की जरांगे चालू, आता परत एक महिना झाला की अधिवेशनामध्ये परत हे होणार. त्यामुळं जरांगे हा पूर्णपणे पॉलिटिकली मोटिवेटेड, जरांगेचं आंदोलन हे पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. याच्यावर सर्वात महत्त्वाचं मी एक सांगतो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना एक प्रश्न विचारायचा आहे. ज्यावेळेस हा जरांगे देवेंद्र फडणवीसांबद्दल, छगन भुजबळांबद्दल घाण घाण बोलत होता, शिवेगाळ करत होता, सागर बंगल्यावर निघाला होता, त्यावेळेस सगळे BJPचे फडणवीस समर्थक सगळे चिडले, आमदार चिडले आणि विधानसभेमध्ये प्रश्नोत्तरं झाली आणि मग तिथं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी सांगितलं की जरांगेवर SIT नेमा, अंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला आहे ती SIT नेमा आणि रिपोर्ट सादर करा. त्यानंतर जरांगेंवर 6 ते 7 गुन्हे दाखल आहेत विविध पोलीस स्टेशनमध्ये. ती SIT कुठे आहे? त्या गुन्ह्याचं काय झालं? किती गुन्ह्यामध्ये जरांगेंना अटक केली, त्यांनी जामीन घेतला, हे सांगावं.
हे जे बेमुदत उपोषण सुरू आहे ते पुण्यामधलं सुरू आहे आणि ओबीसी समाजावर अन्याय होतोय. आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर सरकारने आमच्यासमोर पर्याय ठेवलेला नाही, आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि ओबीसींचं उपद्रव मूल्य काय आहे हे येत्या विधानसभा निवडणुकीत आम्ही दाखवून देऊ, असा थेट इशारा या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.